नमस्कार, आपण पाहत आहात A TV NEWS. पाहुयात आजची बातमी.
राज्यस्तरीय चाँकबाँल स्पर्धेत इंदुरा शाळेचे यश. गोंदिया येथे नुकतेच राज्यस्तरीय चाँकबाँल स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत वसमत येथील इंदुरा इंग्लिश स्कूलचे एक मुलांचा आणि एक मुलींचा असे दोन संघ सहभागी झाले होते. तत्पूर्वी छत्रपती संभाजीनगर विभागातून इंदुराने परभणी संघाला पराभूत करून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी तिकीट मिळवलं होतं. राज्यस्तरीय शालेय स्पर्धेत मुलींचा संघ चुरशीच्या लढतीत उपविजेता ठरला, तर सब ज्युनियर स्पर्धेत इंदुराचे दोन्ही संघ तृतीय ठरले. इंदुरा शाळेने विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकासाबरोबरच क्रीडात्मक विकास व्हावा यासाठी क्रीडांगण, क्रीडा साहित्य व उत्तम प्रशिक्षक उपलब्ध करून दिले आहेत. यशस्वी खेळाडूंचे आणि मार्गदर्शक श्री निसार यांचे शाळा व पालकांच्या वतीनं अभिनंदन करण्यात येत आहे. अनिता चव्हाण, A T V news, Vasmat.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.